सोबतीला आहे जणू तुझ्या मायेची सावली.
आम्ही पण त्या साईड त्याच भागात होतो. आम्ही पण फिरायला गेलो, तुम्हाला माहीतच आहे.
इकडे बघा तिचा अजय सर.
दिवसेंदिवस किती भारी. आणि हे बघा.
थांबा एक मिनिट. आणि हे बघा.
ए टाळ्या वाजवायला थांबा की.
ए टाळ्या वाजवा.
So hello guys, welcome, good afternoon and कसं काय. तर गाईज आज आम्ही आलो होतो शिवच्या कॉलेजमध्ये, कारण की साहेबांचा पेपर आहे. कितवा
माहित नाही, बट मला तर सब्जेक्ट पण नाही माहिती.
तर याला सब्जेक्ट माहीत होतं की रे, फक्त टायमिंग माहीत नव्हतं, त्यासाठी आलो होतो.
सब्जेक्ट वगैरे माहिती आहे, फक्त टायमिंग नाही माहिती होतं.
आणि तुम्ही बघितलं आता ते सरांना भेटलो, ते आपले व्हिडिओ खूप आधीपासून बघतात आणि भारी वाटलं त्यांना भेटून. आणि त्यांनी जरा मदत पण केली आमची, कारण की याला सरच माहीत नव्हतं, ज्या एक्झाम ज्या जो पेपर आहे त्याचा सरच माहीत नव्हता.
बाहेर वाट आम्हाला सर माहिती नव्हतं का इंग्लिशचा सर कोण आहे.
वा क्या बात आहे.
कोणते सर होते? तांडे सर.
जातो घरी. आणि आज जरा पाहुणचार आहे आपला, आहे ना, जय मामाच्या इथं.
जय मामाच्या इथं.
सो परत आता आम्ही तिथे जेवायला जाणार आहे. आणि आता एक व्हिडिओ पण केला, यो उन्हात काळा पडतोय म्हणून व्हिडिओ केला आम्ही. सो चला आता जातो घरी. मग आले तर तेवढं कूलर मध्ये पाणी टाका.
हा मग आले तर तेवढं कूलर मध्ये पाणी टाका.
बापरे, तिकडे मेकअप सुरू आहे जायसाठी. हा करमत नाही काय?
जात ना बरंच नाही वाटत. शिट. तू कर, तू कर.
काय?
शिट.
वरच बोल.
नाही नाही.
जमतेच.
इथं टिफिनची तयारी सुरू आहे. तिकडे बॅगा सगळ्या भरून ठेवलेल्या आहेत. बॅगा ज्या वैष्णोदेवीला गेलतो त्या सगळ्या बॅगा आम्ही सोबत
बॅगा आपण वैष्णोदेवीला गेलतो, 13 दिवस टूर केला, त्याच्यापेक्षा डबल आता बॅगा झाल्या.
बॅगा झाल्यात. हा
माणसापेक्षा जास्त तर बॅगा झाल्या.
6 माणसं आहेत आणि 13 बॅगा आहेत गाईस. हे पूर्ण भरले, मागं पण आहे तिकडं सोप्याच्या मागं बॅगा. इकडं आता आईची टिफिनची तयारी सुरू आहे. हे बघा खायसाठी बसली काय. नम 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 नम.
ठीक आहे आतापर्यंत.
चला
आदित्य, पाणी घेऊन ये रे.
जा घेऊन ये.
येऊ दे काम चालू.
आजीव आहे ना?
येत जाईन मी भेटायला, तू नको टेन्शन घेऊ. तुला पाहायला येईन मी, भेटायला येईन. गोळ्या औषधी घे वेळेवर. हा.
हो हो हो, काय टेन्शन नाही. काय टेन्शन, बसा.
नाही.
एवढा घाम आला यार तुला. हं? काय लागले?
काय लागले बाई?
हा?
तुम्ही तुमची काळजी घ्या.
घेतलं घेतलं. नाही, ते आता संपलेलं आहे वाटतं.
हो हो, तुम्ही तुमची काळजी घ्या. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि या लवकर.
बस आहे, काय पडू तुम्ही. बस रे बाबा, पहिले नको रडू.
येईल येईल, तुला भेटायला येईल. येईल, तुला भेटायला येईन मी.
ए, टाळ्या वाजवायला थांबा की.
ए, टाळ्या वाजवा.
धन्यवाद.
धन्यवाद.
बाबुल
बाबकी.
लेती जा, हाँ तुझको सुखी संसार मिले. ए चाय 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 एक नंबर आवाज येतो रे. पप्पा येतो उद्या.
चला मामा, भूमेश आणि विलास गाई झाला आम्हाला आल्यात सोडायला.
काय गरम चाय. हा भैया, चाय चाय.
Bye bye Wardha.
Bye bye Wardha.
लागायचं.
हो हो,
बाय मामा, Vilas, Bhumesh, bye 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 bye.
चला बाय बाय. ए आधी जा रे, आरामात जा हा. लक्ष द्यायचं हा?
चल ए विलास, येतो.
हो, ताईवर लक्ष देतो रे.
हा मामा.
आता आम्ही बसलोय ट्रेनमध्ये आणि आम्ही सकाळी पोहोचणार आहे डेस्टिनीला. डेस्टिनीला. सो आता कुठं पोहोचतोय तुम्हाला कळेलच. नवीन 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 जागा, हिमालया.
Lip balm.
Lip balm, lip balm. So चला आता आम्ही थोड्या वेळात सगळेजण जेवणार आणि झोपणार, कारण की गाडी होती लवकर, त्यामुळे घरी जेवायचं काही प्रश्नच नाही. सो जरा जरा खायचं आणि झोपायचं.
झोपायचं.
अनन्या वर झोपल्या बघा आणि खाली बघा आत्ता जस्ट डोळे दाखवले लगेच. ऍक्टिंग करते, ऍक्टिंग अच्छी है, अच्छी ऍक्टिंग कर रही है. आणि तर हा मी आणि कोण बसलोय? शिव. तर वर सीट लावलेलं आहे. सीट पहिला पुसून घेतले, कारण की एवढी घाण असते वर. शूज घालून वर येतात एक एक लोक, त्याच्यामुळं. सो आता पुसून घेतले आणि आता आम्ही बसलोय वर. थोड्या वेळात झोपायचं.
The next day.
आता आम्ही पोचलो आहे पुण्यामध्ये. सो ट्रेनचा प्रवास केला, आलो घरी, आंघोळ वगैरे केली, जेवलो आणि झोपून गेलो. झोपल्यानंतर आता उठलो, मग म्हणलं तुम्हाला पहिला सांगू. आता जस्ट चहाचा टायमिंग झाले आणि आम्ही आलो 10:30, किती 11पर्यंत घरी आलो.
10:30 पर्यंत घरी आलो.
घरी आलो 10:30पर्यंत आणि आता पुण्यात शूट सुरू होणार आहे आमचं. सो चला.
Nice looking Ajay sir.
अरे.
अरे हा तो फोटो बघा. ओ थांबा एक मिनिट, बघा ना फेस कट बघा तिचा. अजय सर
दिवसेंदिवस किती भारी. आणि हे बघा,
थांबा एक मिनिट. आणि हे बघा.
ए म्हणताय.
आज जरा सॅड वाटायला लागले, कारण की याचं मेन रिझन आहे आपल्या टुरिस्ट लोकांवर काश्मीरमध्ये हमला झाला आहे आणि 27 लोकची डेथ झाल्या. हे दुःखद घटना आहे. आणि गाईज आम्ही पण त्या साईड त्याच भागात होतो. आम्ही पण फिरायला गेलो, तुम्हाला माहीतच आहे. आम्ही आलो आणि हे नंतर झालं अशा गोष्टी. ॲक्च्युली असं झालं आहे की तुमच्या कमेंट आल्यात की तुम्ही काय बोललाच नाही या गोष्टीवर. आम्ही बोलणारच होतो. आणि मेन म्हणजे गाईज जे तुम्ही ब्लॉग बघायलाय ते ऑलरेडी 10 दिवस लेट ब्लॉग आहेत. असं नाही की लगेच आज केलं उद्या टाकतोय, असं नाही होणार. 10 ते 15 दिवस लेट ब्लॉग आहेत ते पडा लागल्यात. ब्लॉग आता आपण इथंच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.